संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील 4 मंडलाच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात एकमताने व खेळीमेळीत संपन्न झाले. यावेळी मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य विलास भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता अनिल हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मयूर विजय नाईकवाडे यांची 4 मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, युवा नेते सुशांतदादा खाडे, विधानसभा निवडणूक प्रमुख काकासो धामणे, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका भारतीताई दिगडे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, बाबासाहेब आळतेकर, विशाल पवार यांनी काम पाहिले. या निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले. मिरज विधानसभा मतदारसंघातील 921 सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष्य असताना 927 सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केले. यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय.
महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अध्यक्ष व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधील सगळ्या मंडलामध्ये एकाच दिवशी महाराष्ट्रामध्ये आज मंडळाच्या अध्यक्षाची निवड करण्यात आली आहे. त्याच्याच भाग म्हणून आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये जे 9 मंडल आहेत त्या 9 मंडलाचा अध्यक्ष आज या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. तसेच मिरज विधानसभामध्ये येणारे पूर्वी 3 मंडलं होती, आता या संघटनेमध्ये 4 मंडलं झालेली आहेत. या 4 मंडलाच्या निवडी आज या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आल्या. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही पद्धतीने या ठिकाणी संघटनात्मक निवडी जाहीर होतात. ज्या वेळेला प्रदेश अध्यक्षाकडून आम्हाला मेसेज आला की 17 प्रमुख लोक जे मंडळामध्ये असतात 17, त्यांच्याकडून मतं आजमावून घ्या आणि त्या मतं आजमावून घेऊन लोकशाही पद्धतीने प्रत्येकाने त्यांना एक एक नाव जाहीर करा, नाव आपल्याकडे द्या बंद पाकिटमध्ये. ती नावं आल्यानंतर सगळी नावं बंद पाकिट करून आदरणीय प्रदेश अध्यक्षांच्याकडे पाठवण्यात आली आणि प्रदेशामध्ये याची कोर कमिटीची बैठक होऊन त्यामध्ये मिरज विधानसभेमधील.